महासंगीत सोहळा.
पूर्णाजी, बाबा, अहो आमचं लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण आता आमचं एकमेकांवर.
सायली, माझ्या मैत्रिणीवर हात उचलायचा नाही तन्वी. हे लग्न घर, इथे नाती जुळतात, जबरदस्तीनं ओरबाडली जात नाही. माझा सायलीला पूर्ण सपोर्ट आहे. तू बोल सायली.
जुळणार नाती, साजरा होणार महासंगीत सोहळा. 9 फेब्रुवारी दुपारी 1 आणि संध्याकाळी 7 वाजता महासंगीत सोहळा.
पूर्णाजी, बाबा, अहो आमचं लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण आता आमचं एकमेकांवर.
सायली, माझ्या मैत्रिणीवर हात उचलायचा नाही तन्वी. हे लग्न घर, इथे नाती जुळतात, जबरदस्तीनं ओरबाडली जात नाही. माझा सायलीला पूर्ण सपोर्ट आहे. तू बोल सायली.
जुळणार नाती, साजरा होणार महासंगीत सोहळा. 9 फेब्रुवारी दुपारी 1 आणि संध्याकाळी 7 वाजता.